ज्ञानव्रती पद्माकर सदाशिव चिरपुटकर सर या ग्रंथातील पुढचा लेख लिहिला आहे श्री गिरीश देसाई यांनी. स्मृतिगंध. दरवर्षीप्रमाणे jangli maharaj मंदिरात गीतरामायण व्याख्यानमाला आणि इतर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल होती. पाताळेश्वर लेणी आणि जंगली महाराजांचे मंदिर हे घरापासून एका हाकेच्या अंतरावर असल्याने बालपणापासून तिथल्या कार्यक्रमांना हजेरी लावणे होत असते. त्या वर्षीच्या कार्यक्रमांच्या यादीतील श्री समर्थ रामदास स्वामींवरील व्याख्यान, वक्ते प्राध्यापक प स चिरपुटकर या ओळीने माझे लक्ष वेधले. जंगली महाराजांच्या मंदिरातील प्रसन्न वातावरणात आध्यात्मिक कार्यक्रमांची गोडी अवीट असते. चिरपुटकर सरांच्या व्याख्यानाला मी आवर्जून हजर राहिलो. मंदिराच्या मंडपात जंगली महाराजांच्या समाधीच्या दुसऱ्या टोकाला तात्पुरता मंच उभारला होता. मंडप माणसांनी तुडुंब भरला होता. लहानशा टेकडीवरील त्या मंदिराच्या परिसरात माणसे दाटीवाटीने बसली होती. सरांचे व्याख्यान असल्यामुळे मुख्य मंडपात मी आधीपासूनच जागा पटकावून बसलो होतो. अर्ध्या बाहीचा शर्ट, नेहमीची प्रसन्न मुद्रा आणि नजरेत सात्विक भाव घेऊन सर मंचावर आले. जंगली महाराजांच्या समाधीला त्यांनी भक्तिभावाने नमस्कार केला. समोरील ध्वनिक्षेपक चाचपताना त्यांची आणि माझी नजरानजर झाली. पुढे एवढा जनसमुदाय असून देखील त्यांच्या नजरेने मला टिपले. त्यांचे ते स्मितहास्य मी कधीच विसरू शकणार नाही. माझ्या उपस्थितीची त्यांनी नोंद तर घेतलीच, पण व्याख्यानाला आवर्जून हजर राहिल्याबद्दल नजरेतून दाद देखील दिली. व्याख्यान सुरू करण्याअगोदर त्यांनी सोपस्कार म्हणून उत्सव समिती आणि मान्यवरांचे आभार मानले. मात्र त्यापुढे आजच्या व्याख्यानाला माझे विद्यार्थी देखील उपस्थित राहिले याचा मला खूप आनंद होत आहे असे आवर्जून सांगितले. या वाक्यादरम्यान सरांनी माझ्याकडे दृष्टिक्षेप टाकला. अहंकाराचा जराही लवलेश न बाळगता एका विद्वानाचे हे वागणे मला खूप भावले. समर्थ रामदासांवर सर भरभरून बोलले. कॉलेजमधील तासाप्रमाणेच व्याख्यान वेळेवर सुरू होऊन वेळेतच संपले. सरांची ओघवती वाणी श्रोतृवर्गाला मंत्रमुग्ध करून गेली हे वेगळे सांगण्याची गरज नाही. व्याख्यान संपल्यानंतर सरांना वाकून नमस्कार केला. सरांनी भरभरून आशीर्वाद दिला. माझ्या इतकाच हा प्रसंग सरांनी जपून ठेवला.
त्यानंतर जेव्हा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा तेव्हा त्यांच्या मंदिरातील व्याख्यानाला आवर्जून उपस्थित राहिलो होतो याचा उल्लेख केला. कौतुकाने ते इतरांना देखील हा प्रसंग सांगत. कदाचित संध्याकाळी सहाच्या सुमारास डेक्कन जिमखान्यावर सकाट्या पिटण्याच्या वयात समर्थ रामदासांचे व्याख्यान ऐकायला गेलो याचे त्यांना अप्रूप वाटले असेल. समर्थ रामदास, स्वामी विवेकानंद, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, अरविंद बाबू अशा थोर विभूतींवरील सरांचा अभ्यास गाढा होता. यांच्याविषयी सर भरभरून बोलत असत, त्यांचे दाखले देत असत. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी निरोप समारंभ साजरा झाला. आमची बारा जणांची बॅच होती. विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत मांडले. संख्याशास्त्राच्या प्राध्यापक वर्गाने आम्हाला आगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मॉन्टेसरीपासून पदवीच्या शेवटच्या वर्षापर्यंत मी त्याच संस्थेत म्हणजे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीत शिकलो. त्यामुळे साहजिकच माझ्या भावना दाटून आल्या होत्या. मी ओल्या पापणीला बांध घालण्याचा कसोशीने प्रयत्न करीत होतो. त्या प्रसंगाला साजेशी स्वरचित कविता मी सादर केली. त्यातील भावना चिरपुटकर सरांच्या अंतःकरणापर्यंत पोहोचल्या असाव्यात. त्यांनी मला खूप धीर दिला. कवितेचे प्रचंड कौतुक केले. पुढील कित्येक वर्षे ते माझ्या कवितेचा आणि भावनांचा उल्लेख करीत असत. संख्याशास्त्र शिकवणारा हाडाचा प्राध्यापक इतका संवेदनशील असू शकेल यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. संख्याशास्त्र, गणित हे रूढार्थाने रूक्ष विषय, त्यात ना कविता ना सुभाषिते. मात्र चिरपुटकर सर आणि त्यांच्या मुशीतून तयार झालेला प्राध्यापक वर्ग कमालीचा संवेदनशील होता. रूक्ष समीकरणातून सुभाषिते जाणवायची. प्रॉबॅबिलिटी थिअरी असो वा रिसर्च, सारे कसे जादूमय वाटायचे. संगणकाची मुळाक्षरे इथेच शिकलो. शिक्षणाचे तास घेणे म्हणजे पाट्या टाकणे असला प्रकार नव्हता. आपल्या विद्यार्थ्यांनी नुसतेच पुस्तकी ज्ञान प्राप्त करू नये, तर त्या ज्ञानाचा व्यवहारात उपयोग करावा अशी त्यांची मनापासून धारणा असे. बी एस सीच्या दुसऱ्या वर्षी संख्याशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी सरांनी एक उपक्रम राबवला.
माहिती गोळा करण्याचे शास्त्रोक्त प्रशिक्षण असा एक विषय संख्याशास्त्रात शिकवला जात होता. योग्य प्रश्नावलीचा आधार घेऊन ठराविक व्यवसायातील माहिती गोळा करून त्याचे विश्लेषण करणे असा तो उपक्रम होता. याचा खरे तर अभ्यासक्रमाशी अर्थात मार्कांशी काहीही संबंध नव्हता. यासाठी पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकची दुकाने निवडली होती. या उपक्रमासाठी सरांनी एका नावाजलेल्या उद्योजकाकडून प्रायोजकता मिळवली. ज्या विद्यार्थ्यांनी विशेष रस दाखवला त्यांना या उपक्रमासाठी निवडले. अनुभव घेण्याची उत्तम संधी मिळाल्याने माझा उत्साह ओसंडून वाहत होता. यादीतील दुकानांना भेटी दिल्या. विविध प्रकारच्या व्यावसायिकांचा जवळून संबंध आला. या निमित्ताने अनोळखी व्यक्तींशी बोलणे, त्यांच्याकडून माहिती काढून घेणे हे कसब शिकायला मिळाले. प्रतिसाद उत्तम मिळाला. या कामाचा सरांनी मोबदला देखील मिळवून दिला. कमाई आणि प्रशस्तीपत्रक मिळाल्याने उत्साह दुणावला. माहिती गोळा करून साठवून त्याचे विश्लेषण करणे हा सध्याच्या प्रगतीचा गाभा आहे. या गोष्टीला आज किती महत्त्व आहे हे आपण डेटा सायन्सच्या माध्यमातून बघतच आहोत. सरांची दूरदृष्टी आणि प्रयोगशील स्वभाव याचे हे एक उदाहरण आहे. ज्ञानार्जनाच्या जोडीला अर्थार्जनाचा विचार त्यांनी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्यात रुजवला. मॉडर्न कॉलेजची नुकतीच स्थापना झाली होती. चिरपुटकर सरांनी संख्याशास्त्र विभागाची पायाभरणी केली. विभागातील शिपाई ते वरिष्ठ प्राध्यापकांशी ते सौजन्याने वागत बोलत असत. सहकारी प्राध्यापकांना आपल्या कृतीतून मार्गदर्शन केले. एका लहानशा रोपट्याचा आता वटवृक्ष झाला आहे. पुण्यातच नव्हे तर अख्ख्या राज्यात हे अव्वल समजले जाते. शिक्षण संस्थेत विद्यार्थी घडतात ते केवळ विषय शिकूनच नव्हे तर गुरुजनांच्या कृतीचे आकलन करून. शिक्षणाच्या बाबतीत मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. बेगडी आधुनिकतेची झालर न पांघरलेल्या, शिक्षणाशी एकनिष्ठ राहणाऱ्या मॉडर्न कॉलेजमध्ये मी पदवीपर्यंत शिक्षण घेतले. संख्याशास्त्र, गणित, विज्ञान या विषयांना वाहून घेणारे अभ्यासू प्राध्यापक वर्ग लाभले. चिरपुटकर सरांसारख्या विद्वान, सात्विक शिक्षकच नव्हे तर विचारवंताचा सहवास लाभला.
सरांचे विचार, स्मृतिचित्रे मनपटलावर कोरली आहेत. खंत एकाच गोष्टीची वाटते की त्यांनी लिहिलेल्या सुवाच्य हस्ताक्षरातील फळ्यांची छायाचित्रे जतन करून ठेवायला हवी होती. अत्यंत सुरेख हस्ताक्षर हे त्यांची ओळख करून द्यायला पुरेसे होते.